ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
शहापूर पोलीस ठाणे हद्दीतील खरब्याचा पाडा येथील अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिच्यावर जबरी संभोग करणारा आरोपी स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीण व शहापूर पोलीस ठाणे पथकाकडून अटक. दिनांक 17/4/2025 रोजी 9 वाजताच्या दरम्यान वालशेत खरब्याचा पाडा, तालुका शहापूर इथं एका अनोळखी इसमाने येऊन पीडित मुलगी वय 13 वर्ष हिची विचारपूस करून पीडित मुलगी लहान आहे हे माहिती असताना देखील तिला वालशेत येथील शाळेतून कपडे घेऊन देतो असं खोटं सांगून तिचं अपहरण करून स्कूटीवरून कांदळी गावाच्या जवळील रोड लगत असलेल्या जंगलात नेऊन तिचा विनयभंग करून तिच्यावर जबरी संभोग केला. याबाबत पीडित मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून शहापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद क्रमांक 112/2025, BNS कलम 65(1), 137(2) यासह पोक्सो सन 2012चं कलम 4, 8, 12सह बाल न्याय अधिनियम 2015चं कलम 75 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचं गांभीर्य पाहून मान्य श्री डॉक्टर DS स्वामी, पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण, मान्य श्री भारत तांगडे, अप्पर पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण यांनी घटनास्थळी भेट देऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याकामी आदेश देऊन मार्गदर्शन केलं. त्याप्रमाणे पोलीस उपअधीक्षक श्री मिलिंद शिंदे, शहापूर विभाग यांनी श्री सुरेश मनोरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीण, जितेंद्र ठाकूर, पोलीस निरीक्षक, शहापूर पोलीस ठाणे यांना सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याकामी वेगवेगळी पथकं तयार करून त्यांना मार्गदर्शन केलं. सदर दोन्ही पथकांनी अहोरात्र अथक परिश्रम घेऊन घटनास्थळापासून सीसीटीव्हीच्या माध्यमातून तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस शिपाई स्वप्नील बोडके यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे तपास करून सदरचा गुन्हा करणारा अनोळखी आरोपी सचिन सुरेश जाधव, वय 32 वर्ष, राहणार देवरुंग पडघा, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं कौशल्यपूर्ण विचारपूस केली असता त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. त्याने सदर गुन्ह्यात वापरलेली सुझुकी ॲक्सेस स्कूटी क्रमांक MH 03 EK 8324 ही काढून दिल्यानं ती जप्त करण्यात आली आहे. सदरची स्कूटी त्याने मुलुंड पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरून आणल्याची कबुली दिली आहे. त्यास पुढील तपासकामी शहापूर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आलंय.